दरवर्षी आपण भारतीय प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करतो. या दिवशी शाळा, महाविद्यालय, सरकारच्या प्रमुख इमारती अशा ठिकाणी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात येतं. या दोन्ही दिवशी देशभरात उत्साहाचं वातावरण असतं. या दिवशी देशभक्तीपर गीतांनी परिसर दुमदुमून गेलेला पाहायला मिळतो. तसंच या दरम्यान इतरही अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळते. शाळेमधील विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढली जाते आणि भारत माता की जयच्या घोषणा दिल्या जातात. मुलांना खाऊचं देखील वाटप केलं जातं. खरं तर शाळेत गेलेल्या प्रत्येकाने हा आनंददायी अनुभव घेतला असेल. आपल्याला माहीतच असेल की प्रजासत्ताक दिन हा दरवर्षी 26 जानेवारी रोजी तर स्वातंत्र्य दिन दरवर्षी 15 ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. हा यातील एक महत्त्वाचा फरक सांगता येईल. पण प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन यामध्ये आणखीही बरेच फरक आहेत. ते कोणते फरक आहेत आणि या दोन्ही दिवसाचं ऐतिहासिक महत्त्व काय आहे, चला जाणून घेऊयात. 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांचा झेंडा खाली उतरवला गेला आणि भारताचा तिरंगा वर चढवला गेला, म्हणून त्याला ध्वजारोहण असं म्हणतात. तर 26 जानेवारी 1950 रोजी भारताला स्वतःचा ध्वज जरी असला तरी स्वातंत्र्य मिळूनही अद्याप स्वतःची राज्यघटना नव्हती. त्यामुळं ती अस्तित्वात येईपर्यंत 2.5 वर्ष भारतीय कारभार हा इंग्रजांच्या कायद्यानेच चालला. याचं प्रतीक म्हणून झेंडा बंदगडीत बांधून वर नेऊन दोरीने ओढीत वरच्यावर गाठ सुटून हवेत मोकळा केला जातो, म्हणून त्याला झेंडा फडकवणे असं म्हणतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी ब्रिटिश राजवटीपासून भारताला स्वातंत्र्य मिळालं, म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो. तर देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 3 वर्षांनी म्हणजेच 26 जानेवारी 1950मध्ये भारताची राज्यघटना अंमलात आल्याने हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मुख्य कार्यक्रम नवी दिल्लीतील लाल किल्ल्यावर आयोजित केला जातो, जिथं पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवतात आणि भाषण देतात. यामध्ये राष्ट्रध्वज फडकवणे, नेत्यांची भाषणे आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचा समावेश होतो. तर प्रजासत्ताक दिनाचा मुख्य उत्सव नवी दिल्लीतील राजपथ इथं होतो, ज्यामध्ये भव्य परेड होते. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी भारताचे पंतप्रधान राष्ट्रध्वज फडकवतात, तर प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी भारताचे राष्ट्रपती राष्ट्रध्वज फडकवतात. यामध्ये प्रामुख्याने देशभरातील देशभक्तीपर कार्यक्रम, भाषणे आणि ध्वज समारंभ यांचा समावेश होतो. तर प्रजासत्ताक दिनी विविध राज्यांचे प्रतिनिधित्व करणारे व त्यांचा सांस्कृतिक वारसा आणि प्रगती दर्शवणारे देखावे दाखवले जातात. 15 ऑगस्ट रोजी पंतप्रधान लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित करतात, तर त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे 14 ऑगस्टच्या संध्याकाळी राष्ट्रपती राष्ट्राला संबोधित करतात. मात्र प्रजासत्ताक दिनानिमित्त कोणीही संबोधित करत नाही.
प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी बराच वेळ कार्यक्रम सुरू असतो. तसंच त्यात विविध प्रकारच्या प्रदर्शनांचा सुद्धा समावेश असतो. या कार्यक्रमात भारताच्या सांस्कृतिक आणि सामाजिक वारसा, भारतीय लष्कर, भारतीय नौदल आणि भारतीय वायुसेनेद्वारे परेड आणि एअर शोचं प्रदर्शन केलं जातं. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मात्र लाल किल्ल्यावरील मुख्य कार्यक्रम साधारण 1 तास चालतो. यामध्ये ध्वजारोहण आणि पंतप्रधानांच्या भाषणाचा समावेश असतो. एकूणच या दोन्ही दिवशी ध्वजारोहण करण्याची पद्धत, ठिकाण आणि इतरही काही बाबतीत फरक वाटत असला तरी हे दोन्ही दिवस सबंध भारतीयांसाठी खूप महत्त्वाचे दिवस आहेत. आशा करतो की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन मराठी इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.